KEVA morning leaders, आज आपण या ठिकाणी माझ्या द्राक्षाच्या बागेमध्ये अ, आपल्या KEVA इंडस्ट्रीचे प्रोडक्ट वापरून कशा प्रकारे या बागेचा रिझल्ट आपण घेतला या ठिकाणी पाहणार आहोत. आज या ठिकाणी या अ, वर्षी KEVAचे सर्व प्रोडक्ट या ठिकाणी आपल्या या बागेला वापरले आणि खूप छान असे रिझल्ट आपण या ठिकाणी पाहू शकता. तर अ, KEVAचे सर्व प्रोडक्ट आपण वापरल्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी खर्च कमी झाला आणि ऑर्गॅनिक शेतीमध्ये आपण या ठिकाणी केमिकलचा कमीत कमी वापर करून ही बाग आपण या ठिकाणी पाहतात. तर अ, KEVA इंडस्ट्रीचे या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येक महिन्याला या ठिकाणी मी ॲग्रो एटी किंवा ह्युमिक, त्याचबरोबर मॅन्युअर असेल, ॲग्रो बूस्टर आहे, हे प्रोडक्ट या ठिकाणी प्रत्येक महिन्या या ठिकाणी यूज केला. त्याचबरोबर या ठिकाणी अ, KEVAचे मायक्रोन्यूट्रन्स आहेत, बाकी या ठिकाणी KEVAचा बूस्टर आहे, हे सुद्धा या ठिकाणी बागेला वापरला आणि एक छानशी क्वालिटी आपण या ठिकाणी पाहू शकता या गडांची. अ, माणिक चमनचा प्लॉट आहे, परंतु या ज- हा प्लॉटमध्ये जवळपास सहाशे झाडं आहेत आणि सहाशे झाडामध्ये जवळपास अ, तेरा टनचा ॲव्हरेज या ठिकाणी निघालेला आहे. त्याचं कारण की KEVAचे प्रोडक्ट हे ऑर्गॅनिकची ताकद आहे. पहा, तुम्ही पाहू शकता या गडाची साईज जवळपास सव्वा किलो ते दीड किलो या ठिकाणी या गडाचं वजन आपण या ठिकाणी पाहू शकता. असे खूप छान रिझल्ट KEVA इंडस्ट्रीचे या ठिकाणी प्रोडक्टचे आहेत. तर आपण सुद्धा या सर्व ऑर्गॅनिक प्रोडक्टचा एक क्रिटिकल असणारं पीक या ठिकाणी अ, द्राक्षाचं आहे आणि या द्राक्षाच्या पिकाला सुद्धा आपण हे प्रोडक्ट वापरू शकतो. तर नक्कीच सगळे अ, बाकी पिकं आहेत त्यांना हा प्रोडक्ट आपण वापरला पाहिजेत आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी आज या ठिकाणी ऑर्गॅनिकची गरज आहे. हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून आपली शेती या ठिकाणी चांगली बनवण्याचा, त्याचबरोबर फर्टिलायझर वापरून आपली शेती या ठिकाणी खराब होते आणि एकदा क्षारयुक्त झालेली शेती आपण या ठिकाणी ऑर्गॅनिकमध्ये कव्हर करणं अवघड जातं. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने वीस टक्के या ठिकाणी तुम्ही वापरू शकता पेस्टिसाइड, परंतु ऐंशी टक्के जर या ठिकाणी ऑर्गॅनिक वापरलं अशी क्वालिटी आणि असा माल या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतो. असा खूप छान रिझल्ट या ठिकाणी KEVA इंडस्ट्रीच्या प्रोडक्टने या ठिकाणी मिळाला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि आपली ऑ- शेती ऑर्गॅनिक करण्यासाठी KEVA इंडस्ट्रीचे सर्व प्रोडक्ट वापरा, कारण KEVA इंडस्ट्रीचे सर्व प्रोडक्ट मार्केटपेक्षा एक कमी रेटमध्ये आणि जो KEVA इंडस्ट्रीचा डिस्ट्रीब्युटर आहे अशा डिस्ट्रीब्युटरला आपले सर्व प्रोडक्ट या ठिकाणी डिस्काउंटमध्ये मिळत असतात. तर प्रत्येक शेतकऱ्याने हा प्रोडक्ट वापरले पाहिजेत आणि आपली शेती ऑर्गॅनिक करून खर्च कमू कमी करून या ठिकाणी जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकतो आपण. म्हणजे आपला खर्च कमी झाला तर उत्पन्नामध्ये चांगली अ, वाढ होऊन आपला इन्कम वाढू शकतो. तर असे हे सर्व प्रोडक्ट KEVA इंडस्ट्री जवळपास आपल्याकडे पंधरा प्रोडक्ट आहेत आणि हे पंधरा प्रोडक्ट जर आपण वापरले तर नक्कीच प्रत्येक पिकाला आपण या ठिकाणी हेल्दी बनवू शकतो, आपली शेती या ठिकाणी चांगली ठेवू शकतो. तर प्रत्येकाने हे प्रोडक्ट वापरले पाहिजेत आणि प्रत्येक शेतका शेतकऱ्यापर्यंत आपला हा ऑर्गॅनिकचा जो कन्सेप्ट आहे किंवा एक जैविक शेती किंवा ऑर्गॅनिक शेती कशा प्रकारे या ठिकाणी गरजेची आहे, काळाची गरज, हे आपण दाखवून दिलं पाहिजेत. तुमच्यासमोर पाहू शकता असा जबरदस्त प्लॉट जवळपास तेरा टन या ठिकाणी या अ, दोन सहाशे झाडामध्ये हे उत्पन्न निघालंय. तर या ठिकाणी असाच प्रत्येक शेतकऱ्याने या ठिकाणी फायदा घेतला पाहिजेत. नक्कीच KEVAचे सर्व प्रोडक्ट तुम्ही वापरा आणि ह्या ऑर्गॅनिक शेतीचा फायदा घ्या. अ, सर्वांना या ठिकाणी शेत- शेतकऱ्यांना विनंती असेल की हा व्हिडिओ मॅक्झिमम शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि याचा फायदा घ्या. Thank you, thank you very much. Jai Hind.